चला पोरो, आवाज आला का पहा. चला नमस्कार पोरो. <clears throat> पहा लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा तुमच्या आमच्या कामाचा विषय आहे ना. आणि पोलीस भरतीचा निस्ता ते जी आर, पोलीस भरतीची जराशी घोषणा झाली की क्लासवाले बाकीचे बापा ते डायलॉग, आता भरती येणार, नवीन ब्याज, आसन यावन ट्यावन. आहा, पहिली गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घ्या, मी काही तुम्हाला निगेटिव्ह करायला आलो नाही आणि निगेटिव्ह गोष्टीला मी माझ्या जीवनात थारा देत नाही. पण मोठा भाऊ या नात्यानं, तुम्ही विद्यार्थी या नात्यानं जे खरं आहे त्याच्याबद्दल मला बोलावं लागेल, महत्वाची गोष्ट आहे. आता मला सांगा, शासन म्हणते की बाबा ही भरती मी घेणार आहे, पण जर पोरो अतिशय महत्वाची गोष्ट बोलायलो, आवर्जून लक्षात घ्या, जर शासन या दोन भिकारचोट कंपन्याकडे भरती देऊन घेत असेल तर आताच आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. याच्या अगोदर वनरक्षक, तलाठी भरती, त्याच्यानंतर जलसंपदा, राज्य उत्पादन शुल्क यामध्ये कुटाणे झाले, तुम्ही ऐकले, एकटा म्या काही गुतं घेतलं नाही, बाकीच्या क्लासवालं कोणी बोललं का नाही ना, तरी मी तुला चॅलेंज करतो, तू कुठेही उपोषणाला बस, आंदोलनाला बस, त्या ठिकाणी मी तुला तुझा भाऊ म्हणून येणारच कुठे बी, हे आताही शब्द द्यालो. आणि आताही सांगतो, शासनानं जो डायलॉगबाजी केली ती जराशी तुम्ही लक्षात घ्या की बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जर T C S I B P S द्वारे पोलीस भरती बी शासन घेत असेल तर त्याचं सर्वात मोठं आंदोलन महाराष्ट्रात पुन्हा मी उभारणार. आणि टार्गेट आता विभाग जिल्हा नाही, डायरेक्ट मुंबई, हा डायरेक्ट मुंबई. हे तुम्हाला आवर्जून सांगायला, आता तुम्ही जागे झाले नाही तर तुम्ही मेले पोरो, ऑनलाईन मध्ये कार्यक्रम बिघडणार. आपल्या पोराचे वांदे झाले, त्याच्यानंतर पाच मिनिटं उशीर झाला, भिकारचोटाने येऊ दिलं नाही, आणि मग जर डबल पुन्हा येणार असे कुटाने केले तर तुम्ही थाड मारणार मॅडम, मी थाड. हा, त्यामुळे पर्याय आहे अभिनय तो कभी नाही, जागा व्हावाच लागेल. मी एकट्यानं गुतं घेतलं नाहीये, मी आवर्जून सांगतो तुम्हाला, पण छाती ठोकपणे सांगतो, कोणताच मायकालाल म्हणू शकत नाही की दहा पाच दिले आणि याचा आपण डायलॉग आणि याचा आवाज दाबू नाही. स्वाभिमान पहिल्यापासून होता, आताही होतो. आणि लेकरा लेकच सांगणार पोरो, हे आपल्याला बंद करावंच लागेल, हे नाही यांना आम्हाला परीक्षा घ्यायची नाही. त्यासाठी एक गोष्ट आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ते डायलॉग बी लक्षात घ्या, काही धतुरा करणार नाही ते, कसं करणार सांग रे, इकडे पाय, आता मला सांग, हा जो फेब्रुवारी महिना आहे या फेब्रुवारी महिन्याच्या लास्ट वीक मध्ये आचारसंहिता लागणार. आता आचारसंहिता लागणार कशाची, तर लोकसभेच्या निवडणुकीची. मग भारतामध्ये किती खासदार निवडणूक लढवणार? पाचशे त्रेचाळीस. मग मला सांग त्याच्यात महाराष्ट्रातले किती आहेत? अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस जागेसाठी निवडणूक लढवताना याला संरक्षण कोण देणार? पोलीस प्रशासन. भरती कशात घ्यायची? पोलिसांमध्ये. मग याईनं मला सांगा आचारसंहितेमध्ये मतदार, मतपेट्या, त्याच्यानंतर खासदार, त्यांना नेलेले पैसे, गाड्या चेक करायच्या का तुमचा बंदोबस्त करायचा? हे तुमचं तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, याईनं डायलॉग जरी मारला तर एकच गोष्ट सांगतो तुम्हाला, एक पहा, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागणार. एप्रिलमध्ये आपल्या देशात तीन ते चार टप्प्यामध्ये निवडणुका होतात. मे महिन्यामध्ये पंचवीस ते सव्वीस तारखेला देशामध्ये आपल्या देशात जो कोणी पंतप्रधान होईल तो बहुमत प्राप्त असणारा शपथ घेतो. शपथ घेतल्या घेतल्या लगेच तो तुम्हाला म्हणणार हे का चालू करा तुमच्या इथं कार्यक्रम नाही. एक गोष्ट क्लिअर करा, म्हणजे मिनिमम इकडे पहा अठ्ठेचाळीस खासदार आहे म्हणजे राज्यातल्या गृह विभागाला त्यांचं काम लागणारच आहे, गृह विभाग ते काम करणारच आहे. तुमच्या काही सुपीक डोक्यात नापीक विचार येईल काय की केंद्र सरकारच्या निवडणुका आहेत तर मग राज्याचं काय काम आहे? हा, तर तुला कळत नाही, तू बुद्धीनं गरीब आहे. एक गोष्ट लक्षात घे, काय होणार, तू बुद्धीनं गरीब आहे काय बाबा? तर अठ्ठेचाळीस खासदाराच्या निवडणुका आहेत, निवडणुका एप्रिल पर्यंत होणार आहेत. म्हणजे एक गोष्ट क्लिअर झाली, एप्रिलच्या पहिले शासन भरती घेऊ शकत नाही, बॉन्डवर लिहून देतो. एप्रिलच्या पहिले शासन भरती घेऊ शकत नाही, बॉन्डवर लिहून द्यालो मी, लिहून कळलं का? ही गोष्ट लक्षात घे. जाहिरात बी नाही, त्याने अंदाजित सांगितलंय घेऊ, अंदाजित हा घेऊ. हा, सन्माननीय मंत्री महोदय एक महोदय एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे आम्हाला, नो प्रॉब्लेम. गृहमंत्री यांच्यावर बी आमचा विश्वास आहे, पण चॉकलेट नको मात्र आमच्या लेकराला. आमच्या लेकराचा प्रॉब्लेम काय झाला, चॉकलेटमुळे मेलं ते थाळ हो, पोरीन त्याला टर्पल दिलं, चॉकलेट तर थार झाली. आणि म्हणून इथं आपल्या लक्षात घ्यायचंय, मे बी एप्रिल क्रॉस भरती घ्यायची तर घेऊ शकते. तसं पाहिलं तर सरकार निर्माण होईल, सरकार शपथविधी घेईल आणि मगच डायरेक्ट एप्रिलच्या नंतर मे, मेच्या नंतर जून, जुलैमध्ये भरती आपली. आपलं काम आहे भरती कधी हो, आपल्याला आपली तयारी ठेवायची आहे. तर शासनानं काय म्हणलंय, पण एकच गोष्ट सर्वात महत्वाची आहे, मी आताही सांगायलो, याच्यातलं सर्वात मोठं आंदोलन राज्यव्यापी आपण छेडणार. जर गृह विभाग असो की महाराष्ट्र सरकार असो, यांनी या दोन हरामखोर कंपनीकडे पेपर दिला तर तुम्ही मरणार आहेत. माझं काही होकडं वाकडं होत नाही. मी डायलॉग घालला, नवीन बॅच या, बसा बोकांडीवर, द्या फीस, मग दिवस आणखी चांगले करा, मला काही फरक पडणार नाही. पण इथं गोरगरीब लेकरांचं नुकसान होणार नाही, ही गोष्ट आपल्या लक्षात घ्यावं लागेल. तलाठी भरतीमध्ये बोंबललो बिंबललो मोर्चा काढला, काही धतुरा घेतला नाही शासनानं आपल्याला, अरे डोक्यात बी घेतलं नाही का? केवळ तिथं झाल्यावर तुमचं काम होतं बाकीच्या जिल्ह्यात जागरूक होणं, तुमचं काम राज्यव्यापी जागी जाग, जागरूक होणं. तिथं मी एकट्यानं गुत्त घेतलंय का?
ही गोष्ट आवर्जून आहे, तुमचं काम आहे ना, तुमच्या शिक्षकांचं काम आहे, तुमच्या अकॅडमीवाल्या मास्तरांचं काम आहे. युट्यूबला बोंबलणारे लाख जण होते, त्याच्यातलं कोणी म्हणलं का चला पोरो खऱ्याच अर्थानं तुमच्यावर अन्याय झाला? अरे हे तुम्हाला समजणं का गरजेचं आहे? म्हणजे बाकीच्या पैसा कमवाटायला काय सर काय इथं काय समाज सुधारक आहे काय, का विचारवंत आहेत? म्हणजे ही तुमच्या डोक्यात गोष्ट का नाही आली, हे तुम्ही जागरूक व्हायचं. अरे एखाद्या बूथवर एखाद्या सेंटरमध्ये एखादा भिकारचोट चाळे करायला त्याला बदाडन धरून तुम्ही एका सेंटरमध्ये चोवीस जण येतात, तुम्ही काय झक मारू लागले, हे तुमचं काम आहे. अरे तळमळ नुसतं बोंबल्यानं होणार नाही, तुम्हाला काय ऍक्शन घ्यावं लागेल. आता काय छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला वाचवायला येणार नाहीत, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार नाहीत आंदोलन करण्यासाठी, आपल्याला लढा देण्यासाठी संविधान दिले. तुमचं काम आहे, त्याच्यासाठी अनालिसिस करावं लागेल, काहीतरी जागा व्हावं लागेल. आणि म्हणून लक्षात घ्या, इथेही आपल्याला हे गोष्ट लक्षात घ्या, याने डायलॉग मारला, असंच झालं होतं अग्निवीर बद्दल, ऐकून घेतलं, बसले बोकांडीवर, झाला कार्यक्रम, तलाठी भरती, त्याच्यानंतर फॉरेस्ट, त्याच्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, त्याच्यानंतर जलसंपदा विभाग. बोंबलले का नाही तुम्ही? पेपरवर बातम्यावर बातम्या आल्या, शासनानं काही दिलं का? पुराव्याबद्दल हा व्हिडिओ घातला, त्याच्यावर काय झालं, पण काही दिलं का एक्सप्लेनेशन? मग इथं ही गोष्ट लक्षात घ्या, वेळ प्रसंगी मी लय बोललो तर महाच कार्यक्रम करणार, हे आपलं बोलणं हे साधन आहे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. पण मी जे खरं आहे ते बोलत असतो. गोरगरीब लेकरं अतिशय तळमळीन बेजार राहिले, त्याच्यासाठी मी नाही तर मग बोलायचं कोण? त्याच्या भरोश्यावर आपले दिवस बदललेत, मग त्याचे दिवस अडचणीत असेल तर त्याच्या बाजून उभं कोण राहायचे? अरे अनेक पोरं माझा निकाल लागला म्हणून त्याने मला काही काही जणांनी फोन लावला, असं तसं तंबी बिंबी देण्याचा धमकी पाहिले, पण त्याला कळालं हे न ऐकणाऱ्यापैकी सरेंडर झाले ते, त्याला माहिती आहे इकडे जमतच नाही, इकडे ॲटिट्यूडचा बाप आहे. पण झालं काय माहितीये का, बिनाकामी जे लागले त्याचा विरोधक Kangane Sir, ज्याला वाटलं माहिती खरे मार्क त्या पोराला मी सल्यूट मारला, पण त्याच्यात पैसे देऊन लागणारे पण लागणाऱ्यांचा विरोधक विरोधक Kangane Sir झाले का नाही? मग मी एकट्यानं गुत्त घेतलं नाही, तुमचं काम आहे ते बोलावं लागेल तुम्हाला. कळलं का? या इथून पुढे अन्याय झाला एखाद्या पेपरला, तुमचं काम तुम्हाला उठावं लागेल, तुम्हाला एकत्र यावं लागेल. तिथं मी प्रत्येक ठिकाणी येणार आहे का? मी एकत्र प्रत्येक ठिकाणी आलो तर हा कार्यक्रम होणार आहे. आणि ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंधरा सोळा अकॅडमी आहेत ना, त्या अकॅडमी काय एकत्र आले येणार आहे? तुमच्या जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चा का नाही निघाला? फक्त गुत्त घेतलं होतं का नांदेड, बीड आणि छत्रपती संभाजीनगर? बाकीच्या जिल्ह्यात मोर्चा का नाही निघाला? बाकीच्या जिल्ह्यात लेकरं का एकत्र झाले नाही? तुमचं काम होतं ते. एका दिवसात निकाल कस काय लावला तलाठी भरतीचा? याच्या अगोदर निकाल काऊन नाही लागला भाऊ? वनरक्षकचा चार महिने पोरल पळायला लावलं तुम्ही, याच्या अगोदर लक्षात घ्या. मग एवढा दिवस पेंडिंग करून तुम्ही तलाठी भरती त्या टायमाला काऊन डिक्लेअर केली? कारण पोरं जागृत झाले, आंदोलन करू लागले, निकाल किती फास्ट लावला तुम्ही. त्याच्या अगोदर शिक्षक भरती काऊन नाही लवकर जॉईन करून दिली? अरे हे आपल्याला समजणं ना, इथं आपण मिळवत हाड. आणि म्हणून यासाठी हे पहा, हे डायलॉग मारला इथं, हे मारा तुम्ही छक मारा, किती दिवस बसा लॅबमध्ये, ग्राउंडवर बसा, काय केलं होत नाही.
विद्रोह करता आला पाहिजे, जिथं अन्याय होतो त्याच्या विरोधात उभं राहता आलं पाहिजे. तर म्हणता येतं रे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा पाईक आहे, तर म्हणता येतंय छत्रपती शिवाजी महाराज आपले आदर्श आहेत, तर म्हणता येतंय भगतसिंगांचं रक्त माझ्या शरीरात काय करतंय, सळसळते. उगे डायलॉग मारल्यानं थोडं होतंय, काहीतरी व्हायला तिकडं होईल चांगलं होईल आणि तू आयता केळं खात बसतो का? नाही भाऊ, अन्याय आपल्यावर व्हायला एकत्र आपल्याला यावं लागेल. आणि हे जर ऑनलाईन झालं, मला काय नाही पहा, महा क्लास चालणार आहे ऑनलाईन मध्ये, महाराष्ट्रात टॉपला आहे मी, सव्वा लाख लेकर आहेत माझ्या ॲपला, सव्वा लाख कोणाचे दाखव, सव्वा लाख लेकर ॲपमध्ये टॉप आहे म्हणालो. तुम्ही किती डायलॉग हाणले काही हाणले, मी शंभर रुपये नाही, मी दहा रुपये बॅच करणार पुढच्या महिन्यात, दहा रुपयाला बॅच मनात खुळ आहे. हा मी दहा रुपयांनी जमा केले तर पन्नास पन्नास लाख लेकर जमा होतील, मग आयुष्य खलास आहे. आणि त्याच्यात नाही झालं भाषण ठोकू आपण, आता फीस करतो चाळीस हजार है ना. त्यामुळे ही गोष्ट सर्वात महत्वाची लक्षात घ्या की तुम्हाला खरं कोण आहे ते कळालं पाहिजे रे, गरजेचं आहे बाळांनो. बाब्या हे तुला गरजेचं आहे. पाय हे पा काय सांगितलं, हा निर्णय आला, शासन निर्णय दोन हजार तेवीस या वर्षातील दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस अखेरपर्यंत शिपाई संवर्गातील रिक्त पदे शंभर टक्के भरण्यासाठी यायना दिलं, मोकळे झाले, आमचं पोरग तयार, कुठं क्लास लावायचा आहे, कोणत्या अकॅडमीला जायचंय है ना, कसे पैसे द्यायचे, बापाला कसं बुडवायचे हे पोराच्या डोक्यात, मेसवाल्याला कशी द्यायचे, रूम कशी करायची, त्याच्यात ती तिकडे गेली का तिच्या बाजूला कसं जायचंय, तिला गोळा शिकवता शिकवता ती लागली आणि तू केळ्या इथंच राहिला, हे अनेक प्रश्न तुझ्या डोक्यात चालू झाले. पण मेन गोष्ट लक्षात घे, शासनानं सांगितलं हे एवढ्या जागा भरणार सतरा हजार चारशे एकाहत्तर. मी काय म्हणलो तुम्हाला, मेच्या पुढेच भरती होणार, हे माझा अंदाज आहे. <clears throat> हो माझं म्हणणं भरती घ्यायलाच पाहिजे, दरवर्षी तुम्ही फिक्स जागा जागा सांगा तेवढी भरती घ्या, पण माईच्या ना आमच्या पोराला इथं ऑनलाईन मध्ये बेजार करू नका, लय नुकसान झालंय. आणि आमचा पहिला लढा तुमच्या विरोधात आहे, कारण तुम्ही T C S I B P S कडे परीक्षा दिली तर ते भिकारचोट आमच्या गोरगरिबाचे एक हजार नऊशे रुपये घेणार. आमच्या गरीबाच्या पोरानं पाच ते दहा फॉर्म भरण्यासाठी एवढे पैसे कुठून आणायचे हे एकदा गृहमंत्री साहेबानं, मुख्यमंत्री साहेबानं, मंत्रिमंडळानं थोडं विचारात घेणं गरजेचं आहे. एक हजार नऊशे म्हणजे काहीचा बाप पाच हजार रुपयामध्ये महिनाभर कोणाच्या इथं तरी काम करतो, त्यानं त्याच्या लेकराला दहा वीस हजार द्यायचे कुठून? भरती होणार आहे याचा डायलॉग तुम्ही मान्य केला, तुम्हाला सल्यूट आहे, तुम्ही जागा काढायले, आमची बेरोजगारी कमी करायले, सर्व काही बरोबर आहे. येणाऱ्या दोन हजार चोवीस ला आम्ही तुमच्या सोबत आहोत, पण एकच गोष्ट आहे, डायलॉग मारून आमच्या पोराचा कार्यक्रम बिघडू नका. सतरा हजार चारशे एकाहत्तर जागा तुम्ही भरणार आहेत, मात्र त्या भरताना एकच विनंती तुम्हाला, मायबाप सरकारला परीक्षा ऑनलाईन नको, आमच्याकडे कार्बन कॉपी आली पाहिजे. त्या कार्बन कॉपी मार्फत आम्ही पाहिलं पाहिजे मग कोणत्या प्रश्नाचं उत्तर काय सोडवलं होतं ते बरोबर आहे का नाही. कारण ऑनलाईन मध्ये भिकार चोटांनो पुन्हा तुम्ही एक प्रश्न बरोबर आहे का नाही हे पाहण्यासाठी शंभर रुपये घेतले, जलसंपदाला तुम्ही पाचशे रुपये घेतले, म्हणजे पैसे कशासाठी जमा करायले याचं बी एक्सप्लेनेशन आम्हाला कळू द्या. कळलं का? मागलं सरकार दलिंदर होतं, त्याच्यानंतर तुम्ही सत्तेत आलात, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही लय मोठ्या भरत्या काढल्या त्याबद्दल तुम्हाला सलाम आहे. फक्त भरत्या पारदर्शक व्हाव्यात, त्याच्यात हे कुटाणे होऊ नये, पोरांना आमच्या आत्महत्या करू नयेत, खऱ्या पोराला खऱ्या हक्काची खरी नोकरी भेटावी यासाठी आमचा लढा आहे पोरो. आ हे जर आपण आता नाही केलं तर करायचंय काय? हे पहा, सांगितलंय काय पहा, पन्नास टक्के भरण्यास अनुमती दिली आहे. काय म्हणतंय? सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त असलेली पद पन्नास टक्के. आता सरळ सेवेमध्ये, हा सरळ सेवेनं तर धिंगाणा केला पोरांचा, पन्नास टक्के पदे भरण्यास अनुमती देण्यात आली आहे. आता म्हणतंय काय पहा, लढा आपला इथे, इकडे पहा, कक्षेबाहेरील गट व अराजपत्रित गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरताना स्पर्धा परीक्षा टी सी एस आलं नाव I O N बुगा केला भाऊ सेंटर, हे टाटा कन्सल्टन्सी, टाटा रतन टाटा साहेब यांना भारतरत्न मिळावा, माणूस तो नसतो त्याच्या अंडरमध्ये काम करणारे काही दलिंदर हरामखोर असतात, हे लक्षात घ्या. Services limited I B P S institute of banking personnel, हा पर्सनल असेल हे का पर्सोनेल आहे असो, सिलेक्शन या कंपन्यामार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश दिले आहे. बसा आमच्या बोकांडीवर. काय म्हणते? ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश दिले आहेत. ही परीक्षा पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक याच्या अगोदर ज्या परीक्षा ऑनलाईन झाल्या तिथं तुम्हाला काय त्रास झाला हे तुम्हाला माहीत आहे. म्हणून मे बी शासनानं अशी जाहिरात काढली उद्या परवा, तर पहिलं आपलं काम फॉर्म भरणं नाही, पहिलं आपलं काम मैदानात उतरणं आहे. का परीक्षा ऑनलाईन नको? तुमची इच्छा असेल तर हा व्हिडिओ उद्या डिलीट मारतो, मला घेणं नाही. व्ह्यू बिव लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बोकांडीवर बसा. असे भंगार चाळे मी कोणत्याच व्हिडिओमध्ये म्हणलो नाही. म्हणलो का तुला लाईक करा, शेअर करा, है ना, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणलोच नाही, गरज नाही. खरं बोलणाऱ्या माणसाला डायलॉग बाजी तशी मारायची गरज पडत नाही. कळलं का? मी तुम्हाला काय, आपला काळ लय डेंजर आहे, जस्ट सुरुवात है, अभी बहुत कुछ बदलने वाला है, बहुत कुछ. हे तुमच्याच आशीर्वादानं. मी काय म्हणलं, पण काही गोष्टी ज्या खऱ्या आहेत त्या आपल्याला बोलावं लागतील, कारण ही परीक्षा आपल्याला ह्या दोन कंपन्याकडे नको. तुमच्याकडे एमपीएससी आयोग आहे, एमपीएससी आयोगाकडे परीक्षा द्या, एमपीएससी आयोग परीक्षा घेईल, कारण कलम तीनशे पंधरा नुसार एमपीएससी आयोग निर्माण झाला. अठ्ठावीस तीस कोटी रुपये दर महिन्या वर्षाला तुम्ही त्या आयोगाकडे खर्चाला देता, मग त्या आयोगातल्या कर्मचाऱ्याला पण काम लागल, परीक्षा त्यांच्याकडे द्या, आम्हाला पेपर मागता येईल, कार्बन कॉपी मागता येईल, आमच्या लेकराचं टेन्शन जरासं मिटल. म्हणून विनंती आहे मायबाप सरकारला, परीक्षा ऑफलाईन पद्धतीनेच होऊ द्या, याच्यात तरी नको. का तर महाराष्ट्रातल्या अतिशय गोरगरीब झोपडीतलं पोरग तयारी करतंय कॉन्स्टेबल पदाची, त्याची हक्काची नोकरी कुठला तरी हरामखोर घेऊन जाणार नाही. यासाठी सरकारनं आतापर्यंत जशा परीक्षा आल्या तशाच व्हाव्या, त्या पारदर्शक व्हाव्या, कडेकोट बंदोबस्तात व्हाव्यात आणि जे बी भिकारचोट हरामखोर परीक्षेमध्ये काही गैरमार्ग वापरतील त्यांना फाशीची शिक्षा द्या. घोटाळ्याबाजा संदर्भात कडक कायदा करा. राष्ट्रपती भारताच्या नुकतंच त्यांनी तसं संभाषण पण दिलंय, त्या गोष्टी होणं काळाच्या गरजेच्या आहेत. आणि म्हणून लक्षात घ्या यांनी काय काय म्हटलंय पा, एवढे पद भरणार आहेत, हे बाकीचं सांगितलंय, शासन निर्णय हे तुम्हाला सर्वांनी ऐकले. प्रत्येक जे तयारी करणार त्या पोरांना पाठच केलंय, ते कामाचं नाही. माझा एकच उद्देश फक्त no online, no T C S, no I B P S, only offline exam, त्याच्यासाठी फक्त एकत्र आलो. बाकी हे पहा, ओ एम आर आधारित घेण्याची मुभा, संबंधित घटक, कार्यालय हे सर्वांनी वाचले. फक्त मी एकाच गोष्टीसाठी इकडे पहा, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना देण्यात येत आहे. फक्त पोरं हे पहा स्वप्न तुमचं, काही काहीची एक इंच छाती भरत नाही, जो मागल्या वर्षी डबल फॉर्म सिंगल फॉर्म मुळे लागला नाही, ज्या पोराचा अभ्यास चांगला होता त्या पोराला त्याचं दुःख विचारा. म्हणून खऱ्या अर्थानं ज्याची मेहनत खरी आहे त्या खऱ्या मेहनतीचा मोबदला त्याला मिळावा यासाठी एक शिक्षक या नात्याने, मोठा भाऊ या नात्याने आपली तळमळ मी बोलत असतो. मलाही इमोशनल करून, भावनिक करून माझी बॅच घ्या, असं करा, याव करा, त्याव करा, आपल्याकडे बॅच अशी आहे तशी आहे, मलाही बोलता येते है ना. पैसा आणि प्रसिद्धी या जगात असा कुठलाच माणूस नाही की ज्याला नको आहे. पण कुठंतरी बाबा आपले दिवस वाईट होते, कुठल्या तरी लेकरांच्या भरोश्यावर आपले दिवस चांगले आलेत. आज त्यांचे दिवस वाईट येत असतील तर त्यांच्या काळात <clears throat> एक घरातला सदस्य म्हणून मी उभं राहणं काळाची गरज आहे म्हणून बोलतो. बाकी इथं टीका करणारे, टिप्पणी करणारे, डायलॉग हाणणारे माझं काहीच करू शकत नाही. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. आणि अगर तुम्हारे पीठ पीछे तुम्हारी बात हो रही है, इसका मतलब तुम में कोई बात है. बाकी आयरे गैरे नथू खैरे किती उड्या मारतील ते आपल्या रेंजमध्ये नाही. आपला विरोधक आपल्या रेंजचा असायला पाहिजे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणून आगाव डायलॉग हाणणारे, टीका टिप्पणी करणारे हे माझ्या रेंजमध्ये येत नाहीत. पण पोरो तुमची नुकसान होणार नाही यासाठी आपल्याला कुठंतरी एकत्र यावं लागेल, सोबत लढावं लागेल. जरी शासनानं भरती डिक्लेअर केली तर फॉर्म भरायची गडबड तसं तर होणारच नाही मेच, पण जरी झालं तर पहिलं काम ऑनलाईन परीक्षेच्या विरोधात आपल्याला एकत्र यावं लागेल. तलाठी भरतीच्या याच्यात मी माघार घेतलेली नाही, तुम्ही एकत्र या, तिथं मी येणार. आता कळलं का? कधीही सांगालो मी ही गोष्ट आवर्जून सांगालो. त्यांनी निकाल दिला असेल, जॉईनिंग करतील, काही करो, पण ही गोष्ट महत्वाची आहे. त्याच्यामध्ये ज्या पेपरवर आलेल्या बातम्या आहेत त्या बातम्याच्या विरोधात मी जेव्हा जेव्हा आंदोलन करील त्याच्यात महे ते मुद्दे असणारच. वेळप्रसंगी लागल्यानं माझ्या डायलॉग मारू दे, लय हुशार आहे त्यानं बी डायलॉग मारू दे, मला काय त्याला दहा पाच मागायचे नाही, माझ्यावर तेवढी वाईट वेळ येणार नाही की मला त्याला दहा पाच मागावे लागतील.
ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. जेव्हा काही नव्हतं तेव्हा बी ॲटिट्यूड आहे, आता तर दिवस आबा विषय खलास. त्यामुळे एकच आहे, जिथं अन्याय होईल, जिथं मला पोराने मोठं केले त्या पोरांच्या सोबत सदैव एक मोठा भाऊ घरातील सदस्य म्हणून सोबत राहील. हे बाकीचं ज्या नवीन बॅचेस आता आगामी भरती आमच्या इथं हे चालू आहे, तसं पहा, तिथं जा आणि झक मारा. ओके. पण असे काही झाले ऑनलाईन परीक्षेच्या विरोधात तू बोलला नाही, एकत्र आला नाही, मग डायलॉग हाणायचं नाही सर, असं असं होतं. आणि मग जीप काळी हे मी बोलत असतो, बाबा हा सुधार, कळलं का? त्यासाठी एकत्र यावं लागेल. आणि आता तुम्ही माझ्याकडे येणार सर आपल्याला एकत्र यायचं, तेव्हाच मी येणार. हा, आता मी म्हणणार नाही इथं इथं मोर्चा करायचा आणि या, तू मला येऊन म्हणणार. कळलं का? मला नेता व्हायचं नाही, आयुष्यपत सांगायला, हा? मला नेता व्हायचं नाही, मला नेतेगिरीत इंटरेस्ट नाही, पोरायसाठी मी सदैव नेता आहे, पण त्या पोरांनी बी ते मानावंच लागेल. इथून पुढे पोरं माझ्या क्लासपाशी येऊन म्हणले पाहिजे सर आपल्याला आंदोलन करावं लागतंय, परीक्षा ऑनलाईन नाही, ऑनलाईन परीक्षेच्या आम्ही विरोधात आहे. आत्ताही सांगायलो, उद्याही सांगायलो, परवाही सांगायलो, महाराष्ट्रात महापोर्टलचा पहिला मोर्चा मी काढला होता, छाती ठोकपणे सांगतो. कोरोना कालावधीत बी पहिला मोर्चा आपणच काढला होता आणि कंत्राट भरतीचा पहिला बी मोर्चा महाराष्ट्रात मीच काढला होता. मला सरकार, सरकारमधला व्यक्ती याच्याशी द्वेष नाही, पण पोरावर होणारा अन्याय असेल आणि तो जर चुकीचा असेल तर त्याच्या विरोधात सरकार नाही, कोणताही नेता आणि कोणता मायकाला असते, Vitthal Kangane खडा. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तुमच्यासाठी सदैव सोबत राहील, ताण घ्यायचा नाही. जसे टेलर आहे, आपले दिवस बदलणार आहेत, बाकी पाहू. भेटू उद्या याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मरण्याचा विचार दलिंदरांना येऊ द्यायचा नाही, दिवस बदलतील, काहीतरी वेगळं होईल. ही पॉझिटिव्ह एनर्जी डोक्यात ठेवायची. सदैव मी तुमच्या सोबत आहे. Okay, good night.